Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे, माझ्या घरी बोरं आणले होते, तेवढे आंबट असल्यामुळे वाहू घालायला लागले. <laughs> तर मी तुम्हाला दाखवते, कोपऱ्यामध्ये वाहू घातलेले आहेत, तर वाळलेले आहेत ते थोडेसे. बोरं बोरं हे आंबट होते म्हणून पूर्ण वाहू दिले, चिमले नाही.
हम्म. गोळ्यात बोरं.
आंबट थोडेसे म्हणून सोकू द्यायला लागते. आपण मग वडे गिळीची भाजी करतो का नाही, त्यात टाकलं होतं.
हं.
त्यात कडक नाही, हे पूर्ण असं फरकच झालं. कडक असलं की नाही कच्चे जरासे ते चांगले लागतं.
हं.
आणि याच्यात मुंग्या झाल्या, हे सोकू द्यायला लागतात उन्हात. आता ऊनच नाही हो,
हं.
आज तर बद्दलच आहे.
हा.
सोकू देतो, वर ठेवून देतो उन्हात. आज ऊन नाही पण आले तर मग सोकतात.
ते सोकले गोड लागतात.
हे पाय ना, हरभरा तुम्ही आणला पण खाल्लाही नाही, व्हायलाच जरा भाजू का ना,
ते उया करून आपण त्याचा.
भाजता काय तिथं तिथं हा डब्बे भाजू पण भाजू का असा?
हा भाजून. हा. ते चांगलं आहे. मागे मागे. हां, तिथंच.
पण तुम्ही खाल्ला नाही, पण हा पूर्ण वाहू दिला.
व्हायलाच आता चांगला आहे, वय आहोत त्याचा.
आणि पण लोकांना अजून खायला नाही भेटलं नाही, हिरवा अजून आलाही नाही ना घरी. हिरवा नाही भेटून राहिला अजून. कोण्या कोण्या वावरात म्हटलं हे नाही झालं, फुगला नाही.
काळ्या पाहिजेत त्याला, काळ्या थोड्याशा काळ्या घे.
कागदानं चिपके हे होईन ना हो ना.
पेटतो.
तर मी तर हरभरा भाजणार आहे. खूप दिवसाचा पडलेला होता, यांनी खाल्ला नाही. म्हटलं शेवटी आपण त्याला भाजू, मस्त गरम गरम खाऊ. कारण आमच्या इकडे याला उयासुद्धा म्हणतात. जेव्हा जास्त हरभरा होतो तेव्हा असे भाजून ठेवतात, उन्हाळ्यामध्ये सुद्धा खाता येते.
घे. काळी परत परत वर उचल.
थोडंसं कसं आहे, जास्त कसं खाल्लं गेलं असतं. हिरवा आणला बरं आता चांगला हा
हम्म.
गरम गरमच हा खायला चांगला लागते.
गरम गरम मस्त लागते खायला.
हां, मागच्या वर्षी एवढा करून ठेवला, विजलं. हे डबल पेटवू का?
हा, डबल पेटतो.
ते राहिलेले डबल पेटवलं काय?
हम्म. हे
काळी ना मला नाही पेटत आहे. हे बघ किती मस्त झाला गरम गरम.
हे राहिलं होतं ना थोडंसं, हे पेटतो डबल त्याला.
झाला हरभरा भाजून आणि तर आम्ही याला उयासुद्धा म्हणतो. गरम गरम असा भाजायचा आणि मस्त खायचा, चांगला लागते. बघा दाणे भाजून आलेले आहेत. आता हे मस्त हा जो आहे निवडून घेऊन घेणार, याच्यातलं सर्व जे कचरा आहे ते पाक थांब. कसं लागते? चांगलं
मस्त लागते.
चांगला लागते.
हम्म.
याच्यातला कचरा पाकडून घ्यायला की ना,
हम्म कचरा काढ लागते.
कचरा काढून घेतो.
गरम गरम मस्त लागते.
चांगला लागते,
हम्म.
पण काळे काळे हात होता जरा. थांबा मी पाकडून घेतो. हा मग ते कचरा काढून घेतो याच्यातला आणि मग आपण खाऊ.
हम्म. हा. हा.
गरम नाही आहे ना?
नाही आता तर मस्त लागते ना खायला.
थांबा मी काही आणतो आणि पाकडून घेतो यातलं कचरा काढ्या ते जाईल जाईल काढून घेतो.
हम्म.
एक एक वेचून टाकापेक्षा पूर्ण टाका आणि हे चायनीनं गाय तुम्ही
अरे काळ्या राहतात ना म्हणजे ते
आणि काळ्या मग ते निघतात ना जाळ्या जाळ्या का जास्त आहे का तो?
निघत नाही ज्यादा नाही ना मग म्हणून मग
असं एक एक किती वेळ लागेल तुम्हाला काढायला?
पाच मिनटं फक्त.
<laughs> पाच मिनटं होते का?
हम्म.
तर इकडे जो हरभरा आहे तो भाजून घेतलेला आहे, म्हणजे उया आता गाळून घेतलेला आहे. यांनी अगोदरसुद्धा उचलून घेतले होते एक एक, तर त्याच्यामुळे कचरा नव्हता जास्त. तर आम्ही अशा प्रकारे आमच्या इकडे उया भाजतो. तुम्हीसुद्धा असं भाजता का कमेंट करून नक्की सांगा.
हा, मस्त झाला.
सर्व कचरा बाहेर
हम्म.
अन्वीला दिला ना, अन्वीला आवडते म्हटलं असे दाणे, ते आवडीनं खाते. ते उठल्यानंतर द्या लागेल.
हा.
मस्त भाजल्या जात अशा. हां एक फटक.
हम्म.